नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. Textile Park मध्ये प्रतिभा पवार यांना अडवण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की जे काही झालं त्याच्याबद्दल आम्हाला दुःख होत आहे आणि सुप्रिया सुळे यांनीही त्यांच्यावरती पलटवार केलेला आहे. अजित पवारांना नेहमीच करायचं आणि परत माफी मागायची अशी काहीतरी सवय लागलेली दिसत आहे. बघूया अजित पवार काय म्हणाले आणि सुप्रिया सुळे यांचा पण काय पलटवार आहे ते.
की काल मी महाराष्ट्रामध्ये दौऱ्यावर होतो. काल जे Textile Park मध्ये घडलं त्याच्यामुळे मला पण वेदना झाल्या. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कधी पण माझे विरोधक आले तरी त्यांचं काम होण्यासारखं असेल तर करतो. तर काकींचा तर प्रश्नच नाही, त्या माझ्या आईसारख्याच आहेत.
की ही तुमची मलिदा गँग, या मलिदा गँगला मला प्रश्न विचारायचा आहे. काल Textile Park मध्ये एक घटना झाली, मी नाही काढणार त्याचं काय, माझ्यावरचे संस्कारच नाही. ठीक आहे, झालं, अर्धा तास थांबले, काय त्यांना नाही अडवलं, काय फरक पडत नाही. ठीक आहे, तुम्ही मोठे आहात, तुमची सत्ता आहे, तुमचं नाव त्या पदावर आहे, अधिकार आहे तुम्हाला मोठ्या लोकांना आमच्यासारख्या छोट्या लोकांना असं वागवण्याचा. साहेबांनी काढलं, पण ते साहेबांनी केलेलं सगळंच विसरले, सगळं त्यांनीच केलं असं ते भाषण करतात ना.